मिळाले ना 15,000 कोटी रुपये आणि 2 हेक्टरचे ताई. बघा, हा एकनाथ शिंदे कधी आयुष्यात खोटं बोलला नाही.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांना सरसकट सरकारकडून मदत देखील जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मिळणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यात गतवर्षी पावसाचा मोठा खंड पडलेला होता. त्यामुळे राज्य सरकारने 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केलेला असून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांनो, पीक विमा काढून पिकांना संरक्षण द्या. 15 जुलैपर्यंत काढता येणार पीक विमा. जर पाहायला गेलं तर बदलते हवामान, नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात होणारे पीक नुकसान याकरिता पंतप्रधान पीक विमा योजनेत खरीप हंगाम मोहीम 2024 अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रति अर्ज मात्र 1 रुपयामध्ये आपल्या पिकाचा विमा काढून नैसर्गिक आपत्तीपासून होणारे नुकसान टाळावे, असे कृषी अधिकारी यांनी कळविलेले आहे. केवायसी अभावी 3000 शेतकरी 4 कोटींच्या दुष्काळी मदतीला मुकणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना शासनाकडून दुष्काळ मदत निधी जाहीर होऊन त्याचे वितरण सुरू आहे. शासनाने मंजूर केलेला निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टाकला जात असून प्रशासनाकडून हे कामकाज वेगामध्ये सुरू असताना नंदुरबार जिल्ह्यातील 3000 शेतकरी या निधीपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. या शेतकऱ्यांनी बँक खात्याची ई-केवायसी न केल्यामुळे त्यांच्या वाटेला आलेले 4 कोटींचा निधी शासनाच्या तिजोरीमध्ये पडून आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ ई-केवायसी करून घ्यावी, असे शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलेले आहे. कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करा, शेतकरी लिहिणार थेट राष्ट्रपतींना पत्र, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पुढाकार. जर पाहायला गेलं तर सरकारनं शेतकऱ्याला कर्जमुक्ती करून त्याचा सातबारा कोरा करावा, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी केली आहे. या मागणीसाठी सर्व शेतकरी थेट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहिणार आहेत. यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पुढाकार घेतलेला आहे. अतिवृष्टी अनुदान पीक विम्याची मदत मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ई-केवायसी करणे आवश्यक. जर पाहायला गेलं तर 2 वर्षातील विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीची मदत मिळवण्यासाठी तसेच अनुदान पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना केवायसी करून घेणे अनिवार्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ ई-केवायसी करून घेण्याचे आवाहन कृषी विभागाद्वारे शेतकऱ्यांना करण्यात आलेले आहे.
पीएम किसानचा हप्ता 2000नी वाढणार, अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना खुशखबर मिळण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही योजना सुरू होऊन आता 5 वर्षे झाली. योजना सुरू झाल्यापासून शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये मिळतात, पण मागच्या 5 वर्षामध्ये महागाई वाढली, उत्पादन खर्च वाढला, त्यामुळे पीएम किसानमधून मिळणारी मदत वाढवावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. सरकारने वर्षाला किमान 12 ते 15 हजार रुपये द्यावे अशी मागणी शेतकरी करत आहेत. सरकार याच महिन्यामध्ये सादर होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये पीएम किसानचा निधी वाढवण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्यात पाऊस वाढण्याचा अंदाज, राज्यात बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक भागामध्ये अजूनही जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. राज्यात पावसासाठी पोषक हवामान होत असून राज्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि कोकणात पावसाचा जोर काहीसा अधिक राहण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. कापूस सोयाबीनसाठी हेक्टरी 5,000 रुपये, दुधासाठी अनुदान, वीज बिल माफ, मात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकरी, महिलांसह सर्वच घटकांना खुश करण्यासाठी लोकप्रिय घोषणा केल्या, पण कर्जमाफीला बगल देऊन शेतकऱ्यांची नाराजी केली. मात्र या अर्थसंकल्पामध्ये दादांनी शेतकऱ्यांसाठी कापूस सोयाबीनसाठी हेक्टरी 5,000 रुपये अनुदान, तसेच दुधाला 5 रुपये अनुदान, तसेच वीज बिल माफी, त्याचबरोबर बांबूंच्या रोपांसाठी अनुदान जाहीर केले. तसेच महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मोफत शिक्षणासह महत्त्वाच्या योजना जाहीर केल्या. शेतकऱ्यांना मिळणार 2.5 लाख रुपयापर्यंत अनुदान, शेतकऱ्यांना व्याजाने पैसे घेण्याची गरज नाही, त्वरित अर्ज करण्याचा शेतकऱ्यांना कृषी विभागाचा सल्ला. जर पाहायला गेलं तर सध्या खरीप हंगाम सुरू आहे. शेतकरी खते, बी बियाणांसह मोटार, वीज कनेक्शन, सिंचन विहीर, विहीर पुनर्भरण, सोलार पंप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन यासह अनेक बाबींवर खर्च करून पिकांसाठी नियोजन करीत असतो. यासाठी शेतकऱ्यांना बराच खर्च येतो, मात्र हा खर्च शेतकऱ्यांच्या खिशाला परवडणारा नसतो. यासाठी शासन या शेती निगडीत कामांकरिता 2.5 लाख रुपयापर्यंत अनुदान देते. त्यासाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावा असा सल्ला कृषी विभागाने शेतकऱ्यांना दिला आहे. वीज बिल माफीच्या निर्णयाचं स्वागत, पण कर्जमाफी केल्यास विधानसभा निवडणुकीत सरकारला फायदा, राजू शेट्टी. जर पाहायला गेलं तर राज्य अर्थसंकल्पात राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या शेतीपंपाचे थकीत वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टींनी स्वागत केलं आहे. मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील गरजेची होती. तो निर्णय घेतला असता तर शेतकरी राज्य सरकारच्या पाठीशी राहिला असता, असे राजू शेट्टी म्हणाले. मजूर महिला मिळेना, शेतकऱ्यांची कामं खोळंबली, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची धावपळ.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील महिलांना दिलासा मिळावा यासाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेत पात्र असणाऱ्या महिलांना दरमहा 1,500 रुपये मिळणार आहेत. दरम्यान सध्या या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे मिळवण्यासाठी सध्या ग्रामीण भागातील महिलांची तलाठी आणि तहसीलदार कार्यालयामध्ये मोठी गर्दी झाल्याचे चित्र दिसून येत आहे. पेरणीच्या दिवसात शेतमजूर महिला शेतकाम सोडून कागदपत्रे गोळा करण्यामध्ये व्यस्त झालेल्या आहेत. परिणामी शेतामध्ये पेरणी, निगडणी आणि खत देण्याच्यासाठी शेतमजूर महिला मिळेनाशा झालेल्या आहे. लवकरच खात्यात जमा होणार नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता, कृषी मंत्र्यांची घोषणा. जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा पुढील म्हणजे चौथा हप्ता लवकरच वितरित होणार असल्याची मोठी माहिती आज समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी 15 जुलैपर्यंत राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना थकीत अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि पीक विम्याचे वितरण करण्यामध्ये येणार असल्याचे सांगितले आहे. आणि याच कालावधीमध्ये शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार असल्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त 4428 रुपयांचा दर. जर पाहायला गेलं तर बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनची 2262 क्विंटलची आवक झाली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4300 रुपयांचा, जास्तीत जास्त 4428 रुपयांचा आणि सरासरी दर 4364 रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती अकोला येथे सोयाबीनची 1736 क्विंटलची आवक झाली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4000 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4470 रुपयांचा आणि सरासरी दर 4250 रुपयांचा बाजार समिती अकोला येथे सोयाबीनला मिळाला आहे. बाजार समिती अमरावती येथे कापसाला 7500 रुपयापर्यंत प्रति क्विंटलचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बाजार समिती अमरावती येथे कापसाची 60 क्विंटलची आवक झाली होती. तर कापसाला कमीत कमी दर 6700 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 7500 रुपयांचा आणि सरासरी दर 7100 रुपयांचा मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या काळ्या किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.